जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला संदीप महेश्वरी हे नाव नक्कीच माहीत असणार आहे. करोडो लोकांना प्रेरणा देऊन त्यांचं आयुष्य बदलणाऱ्या संदीप महेश्वरींचं लहानपणापासूनचं आयुष्य कसं असेल याचं कुतूहल मला सुद्धा होतं. म्हणूनच मी आज घेऊन आले संदीप महेश्वरी सरांची बायोग्राफी. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. संदीप सरांची खासियत ही आहे की ते तुमच्या आमच्यासारखे सामान्य घरात जन्माला आलेले मुलगा आहे. आज करोडपती तर ते झालेच आहेत, पण नुसते पैशाच्या मागे न लागता करोडो लोकांना ते यशस्वी होण्याचा मार्ग दाखवत आहेत. त्यांना नैराश्यातून बाहेर काढायला मदत करत आहेत, त्यांना करिअर, व्यवसाय, नोकरीसाठी मार्गदर्शन करत आहेत आणि तेही अगदी मोफत, म्हणजे एकही रुपया न घेता. अशा या संदीप महेश्वरी सरांबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. संदीपचं आयुष्य मी तुम्हाला 4 पॉईंटमध्ये सांगणार आहे आणि मी तुम्हाला खात्री देते की त्याच्या प्रत्येक प्रसंगाबरोबर तुम्ही स्वतःला रिलेट कराल. खरं तर तुमच्या आमच्यासारखंच आहे त्यांचं आयुष्य. यूट्यूबवर त्यांचे अंदाजे 200 आयुष्य बदलणारे व्हिडिओज आहेत आणि 2 करोडच्या वर सबस्क्रायबर आहेत, पण त्यांनी यूट्यूबचं मॉनिटायझेशन अजूनही चालू केलेलं नाही. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, यूट्यूबवर मॉनिटायझेशन जर चालू केलं तर यूट्यूबवर दर महिन्याला ज्यांचं चॅनेल आहे त्याला यूट्यूब ॲड दिसतात आणि त्याचे पैसे यूट्यूब देत असतं. पण संदीप सरांनी ते बंद ठेवलेलं आहे आणि ते जर त्यांनी चालू केलं तर संदीप सरांना महिन्याला यूट्यूबकडून किती पैसे भेटतील हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार. संदीप महेश्वरींचा जन्म 28 सप्टेंबर 1980 रोजी न्यू दिल्ली इथं एका मध्यम कुटुंबात झाला. लहानपणी संदीप खूप खोडकर आणि मस्तीखोर मुलगा होता. तो मुलांबरोबर मारामारी करायचा आणि मार पण खायचा. पण जसजसं तो शाळेत पुढच्या वर्गात गेला तस तसं त्याचा आत्मविश्वास खूपच कमी होऊ लागला. तो स्वतःला कमी लेखू लागला. शाळेत त्याचे क्वचितच एखाद दोन मित्र होते आणि एखाद दिवशी त्याचा मित्र सुट्टीवर असला की संदीप एकदम घाबरून जायचा. आपण खूप एकटे पडले आहोत असं त्याला वाटायचं. मग तो लांब झाडाखाली जाऊन डब्बा खात बसायचा. संदीप त्याच्या एक सेशनमध्ये सांगतो की तो स्वतःला इतकं कमी लेखायचा की त्याचे पॉझिटिव्ह गुण सुद्धा त्याला निगेटिव्ह वाटायचे. त्याला असं वाटायचं, मी एवढा गोरा का आहे, काळा का नाही. त्याचे केस तपकिरी रंगाचे होते, त्याला वाटायचं काळे का नाही.
दहावीत असताना त्याच्या वडिलांचा ॲल्युमिनियम धातूचा व्यवसाय बंद पडला. त्यामुळं त्याच्या घरची आर्थिक अवस्था बिकट व्हायला लागली. मग संदीपला वाटू लागलं की आपण सुद्धा घरात मदत केली पाहिजे. मग त्याच्या घरच्यांनी टाकलेल्या STD PCO बूथवर तो बसू लागला आणि घरच्यांना जमेल तशी मदत करू लागला. 11वीमध्ये असताना संदीपला वाईट मुलांची संगत लागली. मग तो त्या मुलांबरोबर सिगारेट ओढणं, गुटखा खाणं, पान खाणं अशा गोष्टी पण करू लागला. कसा तरी तो 12वीत गेला. एकदा आपल्या मित्राबरोबर पानपट्टीच्या एका टपरीवर सिगारेट फुकत असताना त्यानं त्याच्या मित्राला विचारलं, पुढे तू काय करणार आहेस 12वी नंतर? तेव्हा तेव्हा त्याचा मित्र त्याला उत्तर देतो की काही नाही यार, 4-5 वर्ष एखाद्या डिग्रीसाठी प्रयत्न करेन आणि समजा काहीच नाही झालं तर वडिलांचा व्यवसाय सांभाळेन. तेव्हा संदीपच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. त्यानं विचार केला, मी काय करणार 12वी नंतर? माझ्याकडं ना पैसा आहे ना माझ्या वडिलांचा मोठा व्यवसाय आहे. मी असा या मित्रांबरोबर किती वेळ फिरणार आहे? वेळ आलीच तर हेच मित्र मला लाथ देतील. संदीप अस्वस्थ झाला. 2-3 दिवस विचार केल्यानंतर संदीपला जाणवलं की आपली घरची परिस्थिती बिकट आहे आणि आपण असेच वागत राहिलो तर आपलं आयुष्य वाया जाईल. तेव्हा मग त्याच्यात एक उर्मी जागृत झाली की मी आयुष्यात काहीतरी करून दाखवणार. आणि तेव्हापासून संदीपनं आजपर्यंत सिगारेटला हात लावला नाही. आणि मग 12वीत त्यानं अभ्यासात प्रचंड मेहनत घेतली आणि त्याला 85% गुण मिळाले. 12वी नंतर 3 वर्ष MBA करायची संदीपची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्याच्या घरची परिस्थिती बेताची होती. त्याला लवकर असं काहीतरी करायचं होतं की इन्कम लवकर चालू होईल. मग त्यानं 1 वर्षाचा प्रायव्हेट कोर्स केला. कोर्स करताना त्याने अनेक छोटे मोठे व्यवसाय केले, जसं की लिक्विड साबण बनवणं आणि तो विकणं, हे पण व्यवसाय त्यांचे चालले नाही. त्याने कोर्स अर्धवट सोडला. लोक त्याला हसू लागले. मग त्यानं कोडाईमल कॉलेजमध्ये कॉमर्स लॉला ॲडमिशन घेतलं. कॉलेजला असताना त्याला मॉडेलिंग आणि फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. पण मॉडेलिंगमध्ये मॉडेल्सवर होणारा अन्याय पाहून त्याला वाईट वाटलं. मग त्यानं मॉडेलच्या फोटोसाठी मॅश ऑडिओ व्हिज्युअल अशी स्वतःची कंपनी सुरू केली. ही कंपनी पण त्याला काही दिवसातच बंद करावी लागली. हे सगळं होत असताना संदीपनं एक MLM company join केली. तिथं तो सेमिनार्स अटेंड करू लागला. तेव्हा एका सेमिनार्समध्ये त्यानं पाहिलं की 21 वर्षाचा एक मुलगा महिन्याला 2.5 लाख रुपये कमवत होता. हे बघून त्याच्यामध्ये एक विलक्षण विश्वास निर्माण झाला की तो मुलगा करू शकतो तर मी सुद्धा करू शकतो. पण काही दिवसातच ह्या कंपनीमधून सुद्धा तो बाहेर पडला.
2 वर्ष कॉलेज केल्यानंतर त्यानं कॉलेजसुद्धा अर्धवट सोडलं. कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर संदीपनी आपल्या 2 मित्रांबरोबर एक नवीन MIM company सुरू केली. कंपनीला रिस्पॉन्स चांगला भेटला, पण 6 महिन्यात पार्टनरसोबत झालेल्या मतभेदामुळं संदीपला बाहेर पडावं लागलं आणि त्यात संदीपचं आर्थिक नुकसान झालं. मग संदीपनं एक नेटवर्क मार्केटिंगवर पुस्तक लिहिलं. ते पुस्तक पण चाललं नाही, पण संदीपनं हार मानली नाही. हे पुस्तक लिहिण्यासाठी संदीपनं मार्केटिंगमधली शेकडो पुस्तकं वाचली होती. या ज्ञानाचा उपयोग संदीपला नंतर झाला. पुस्तक फेल गेल्यानंतर संदीपनं परत फोटोग्राफी चालू केली. त्यानं 7,000चा कॅमेरा विकत घेतला आणि फक्त 7 दिवसाचा फोटोग्राफीचा कोर्स केला. 2003मध्ये त्यांनी 10 तास 45 मिनिटांमध्ये 122 मॉडेल्सचे 10,000 फोटोग्राफ्स घेतले आणि एक वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित केला आणि ह्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली. संदीपचे नाव झाल्यामुळं संदीपला चांगली कामं मिळू लागली. इंटरनेट आणि काळाची गरज ओळखून संदीपनं 2005 साली imeges bazar नावाची एक वेबसाईट बनवली. पण पहिले 7 महिने ही वेबसाईट एकदम स्लो असल्यामुळं काहीच व्यवसाय देत नव्हती. ही वेबसाईट पूर्ण लोड होण्यासाठी 5 ते 7 मिनिटं घेत, त्यामुळं कस्टमरची चिडचिड होत होती. संदीपनं ज्या कंपनीकडून वेबसाईट बनवून घेतली होती ते सांगत की तुमचा साईटवर इमेजेस असल्यामुळं साईटला वेळ लागतो. संदीपला काय करावं सुचत नव्हतं. मग संदीपनं स्वतः ऑफिसमध्ये सलग 8 दिवस 20-20 तास काम करून अंघोळ न करता प्रोग्रॅमिंग डाटाबेसचं ज्ञान संपादन केलं. आपल्या वेबसाईटमध्ये कुठं कुठं समस्या आहे हे शोधून काढलं आणि जी वेबसाईट लोड होण्यासाठी 5 ते 7 मिनिटं घ्यायची ती आता काही सेकंदात लोड होऊ लागली आणि मग कस्टमर्स वाढू लागले. आणि नंतर संदीपनं मागे वळून पाहिलंच नाही. आज संदीपची imeges bazar ही भारतातली इमेजेस आणि व्हिडिओज असलेली जगातली नंबर 1ची कंपनी आहे. आज या वेबसाईटवर लाखो इमेजेस आणि व्हिडिओज आहेत. 45 देशांमध्ये 7,000 पेक्षा जास्त क्लायंट्स आहेत. अंदाजे ह्या कंपनीची वार्षिक उलाढाल 100 करोडपेक्षा जास्त आहे. संदीप महेश्वरीनं जर ठरवलं असतं तर ह्या व्यावसायिक क्षेत्रात गुंतवणूक करून बरेच नवीन व्यवसाय त्याला चालू करता आले असते. पण संदीपनं देशाचा विचार केला. त्याने देशाच्या युवकांना बदलण्याचा निर्णय घेतला. म्हणून तो आज पूर्ण भारतामध्ये free motivational life changing seminars करतो.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यानं जर यूट्यूबचं मॉनिटायझेशन चालू केलं तर तो वर्षाला 40 ते 50 लाख आरामशीर कमवेल, म्हणजे महिन्याला 4-5 लाख ते सहज कमवतील. पण ते तसं करत नाही. ते म्हणतात की तुमच्याकडे गरजेपेक्षा जास्त असेल तर ते त्याला द्या ज्याला त्याची जास्त गरज असेल.